Hello, welcome back to my channel guys. तर मी आज चालली आहे Singapore ला. तुम्ही बघितलं असेल, माझी पहिली International travel असणार आहे, ते पण सोलो एकटी चालली आहे मी. याच्या आधी मी पुष्कळदा गेले आहे प्लेनने, पण फक्त मी डोमेस्टिक ट्रॅव्हल केलं आहे, गोवा, हिमाचल किंवा अंदमान गेली आहे मी. सो मी थोडे एक्सायटेड पण होती, थोडे नर्वस पण होती की प्रवास कसा होईल, काय होईल, पण ठीक आहे, नो इश्यू. आणि मला पप्पा आणि अभय सोडायला आले होते एअरपोर्टपर्यंत. इथे एअरपोर्टला ना गाईज, तुमचे असे गेट असतात तुमच्या एअरलाईनप्रमाणे. तर माझा इंडिगोची फ्लाईट होती, ते काहीतरी 6 का 7 नंबरचं गेटवर आपल्याला एंट्री करायची होती आतमध्ये. आणि ती तुम्ही कॅबवाल्याला सांगू शकता, तुम्ही तुमची कॅब थांबवा आणि ती तुम्ही आतमध्ये जाऊ शकता. हे सगळं बेसिक आहे, जे की दोन्ही ठिकाणी सेमच असतं. तर आम्ही इथून आता हा तुम्ही रस्ता बघा किती, आणि सकाळचे I guess 5 किंवा 6, 5 वाजले असतील, कारण मला तिथे पोचायचं 6, 6:30ला पोचायचं होतं. तर मी इथे तर माझा बोर्डिंग पास घेतला, माझी सिक्युरिटी वगैरे सगळं चेकिंग झालं, खूप चांगल्या प्रकारे झालं, काही असं टेन्शन नव्हतं. इमिग्रेशन पण खूप छान झालं. त्याने फक्त मला एकच प्रश्न विचारला, तू कुठे चालली आहे, ते पण ही मराठीमध्ये, can you imagine. तर खूप चांगलं होतं. इथे मी थोडंसं खाल्लं वगैरे आणि खाल्ल्यानंतर थोडंसं मी ते एक्सप्लोअर केलं. आणि माझा गेट I guess काहीतरी, मला खरंच आठवत आहे, काहीतरी P26 असं काहीतरी होता. तर तिथे मी जाऊन बसले, because खूप मोठं आहे ना, मला वाटलं की खूप लांब गेट असेल तर आपलं चाललं उशीर होईल. सो मी खाल्लं वगैरे व्यवस्थित आणि पाणी वगैरे घेतलं तिथून ट्रॅव्हलिंगसाठी. आणि मला तहान खूप लागते समर सीझनमध्ये. तर इथून आमच्या बघा इथे गेट कोण आम्हाला त्या एंट्री होती, ही आमची समोर इंडिगोची फ्लाईट होती. आणि मला विंडो सीट चिन्मयने ऑलरेडी बुक करून ठेवले, त्यामुळे मला काय प्रॉब्लेम नव्हता. सोबत पॅसेंजर पण चांगले होते. आणि हा असा मी थोडासा माझा ट्रॅव्हल एन्जॉय करत करत चालली होती Singapore ला. सो आत्तापर्यंत सगळं चांगलं होतं माझं, सिक्युरिटी चांगली झाली, इमिग्रेशन चांगलं झालं. आणि हे सगळं मी फर्स्ट टाईम, बाकी सगळं सेम. बरं, इमिग्रेशनचं मला थोडंसं टेन्शन होतं की इमिग्रेशन कसं असेल किंवा तुम्हाला काय काय विचारतील, बट ते सगळ्यात इझी वाटलं मला इमिग्रेशन. आणि मी नेहमी टेक ऑफ आणि जो आपला लँडिंग आहे ते शूट करते, because मला खूप आवडतं. आणि माझी मस्त झोप झाली. मी काय करू, मी थोडंसं पुस्तक वाचलं, मग मी झोपले, मग मी उठून थोडं बाहेर बघत होती. थोडाच वेळ राहिला होता लँडिंगसाठी, तर मी खूप एक्सायटेड होती, कारण मला खूप असं इच्छा होती Singapore ला जायची आणि आता ते कंप्लीट होणार होती. सो हे बघा, वरून मी थोडंसं शूट केलं आहे आणि मोबाईलवर तेवढं कॅप्चर नाही झालं, पण हे खूप सुंदर वाटत होतं, फिलिंग ही खूप छान होती. आणि एअरलाईन पण चांगली आहे, इंडिगो चांगली सर्व्हिस होती इथे. So that's it.
It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, ain't never let you go. You're mine, oh, just so you know, you're mine for sure. Yeah.
Ready for landing guys. आणि ते ना सगळीकडे समुद्र होता आणि मध्ये ते बेट आहे, आयलंड आहे. तर पूर्ण मला असं वाटतं की अरे आपण तर आता लाईक वाटत समोर कुठे असं दिसत नव्हतं, लँड कुठेच नव्हतं आणि आसपास पूर्ण समुद्र आणि सांगत की we are prepare for the landing. So खूप छान लँडिंग झाली, एकदम स्मूथ लँडिंग होती, त्यामुळे काय असं वाटलं नाही. इथून मी माझं सामान पुढे कलेक्ट केलं. काहीतरी समथिंग बेल्ट 25 या 27वर होतं. तरी मी असं ना एकदम अंदाजे जात होते की बघायला, कारण कुठे जायचं मला एक्झॅक्ट आहे, कारण हे एअरपोर्ट इतकं सुंदर आहे. मी येताना तुम्हाला भेटतो, मी सगळं शूट केलं आहे, पण इतकं सुंदर एअरपोर्ट आहे. आणि फायनली माझी इथे हे आली होती, बॅग आली होती आणि मी आता चिन्मयला फोन केला की मी इथे इथे बसले, so please come to take me. तर तो आणि ना हे खूप मोठं एअरपोर्ट आहे, म्हणजे आपल्या मुंबईसारखं T1, T2, T3, L4, L4 असं खूप काय काय, L2, L4. So Chinmay वेगळ्या जागी होता आणि मी वेगळ्या जागी होते. सो चिन्मय मला घ्यायला, त्याला तिकडून एक मोनोरेल करावी लागते समथिंग, तर मोनोरेल करून तो ॲक्च्युली दुसऱ्या जागी गेला होता. मग तिकडे त्याने त्याला समजलं की इथे इथे मी.
Hello.
हा व्हिडिओ चिन्मयने शूट केला आहे.
Hello. Hello, how are you? Hey, काय Singapore यायचं? ये, how are you?
मग गाईज, आम्ही इथून निघालो आणि चिन्मय मला सगळं दाखवत होता की इथून कसं जायचं. तो ऑफिस पण इथून जवळच आहे आणि इथून मी मेट्रोने वगैरे ट्रॅव्हल करत होते, कारण तो मला सांगत होता की कसं असतं इकडची सिस्टीम कशी आहे, थोडीशी वेगळी आहे इंडियापेक्षा. सो आम्ही दोघं पण खूप खूप खुश होतो. इथे ना हे मेट्रोला असे डोर्स असतात, त्यामुळे तर कोणाचं पडू शकत नाही किंवा उगाच ते ओव्हरलोड होत नाही. आणि खूप लाईक एक एक सेकंडने तुम्ही म्हणू शकता इथे ना ट्रेन्स अवेलेबल असतात. आणि इथे कार्ड मिळते, त्या कार्डला ना रिचार्ज करून ठेवतात आणि त्याने तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तो इथून आपण चाललो आहे आणि आता इथून आम्ही जाणार होतो चिन्मयच्या घरी, म्हणजे चिन्मयने इथलं हॉटेल बुक केलं होतं, मी येणार होते म्हणून. सो आम्ही तिकडे जाणार होतो आणि हा माझं सामान घेऊन तिकडे जात होता, चालत होता. सो इथून आम्ही बाहेर पडतो आहे मेट्रो स्टेशनमधून आणि मला सगळं पाठ झालं आहे 4-5 दिवसामध्ये. खूप लहान आहे Singapore, त्यामुळे ना आपल्याला स्टेशनची नावं लगेच लक्षात राहतात, तुम्हाला लक्षात राहिले सगळे. आणि इथून आम्ही निघालो. इथून आम्ही ATMमध्ये थोडेसे पैसे काढले.
आणि आता आम्ही वाट बघतोय आमच्या कॅबची आणि कॅब येणार आहे. इथे कशी सिस्टीम आहे, इथे तुम्हाला जर रस्ता क्रॉस करायचा असेल तुम्हाला एक बटन प्रेस करायचं असतं. त्यामुळे लहान मुलं किंवा वयस्कर लोकांना तर अजून टाईम पण मिळतो क्रॉस करण्यासाठी. हे बघा किती सुंदर आहे संध्याकाळचं. तर फायनली आम्ही हॉटेलवर चेक इन करत होतो आणि आम्ही हॉटेलमध्ये चाललो आहे. हा आहे तिकडचा एरिया.
जेवायला आणि आता चिन्मय येतोय. आम्ही आता काहीतरी खाऊन तिकडे परत जाऊ. आता आम्ही चाललोय आमचं डिनर करायला. हा माझा डे वन आहे Singapore मध्ये. चिन्मय, कसं वाटतंय तुला मी आले ते?
वंडरफुल.
चिन्मय, खूप लोकांना
इथे आम्ही गप्पा मारत मारत चाललो होतो आणि इंडियन रेस्टॉरंटमध्ये आम्हाला घेऊन गेला होता. I think dosa वगैरे तिथे मिळतो. आणि इकडचं तुम्ही मेनू कार्ड बघा, मेनू कार्डमध्ये सगळं डॉलर्समध्ये लिहिलं आहे. ते खूप एक्सपेन्सिव्ह आहे Singapore, खाण्यासाठी पिण्यासाठी खूप जास्त एक्सपेन्सिव्ह. मी ते डोसा घेतला होता आणि डोसा खूप खूप टेस्टी होता. आणि सोबत चहा बघा, केवढा मोठा चहाचा तुम्हाला ग्लास देतात आणि मला ते आवडला. तर इथून आम्ही थोडं तिथे डीमार्ट टाईप असतं, त्याला काय म्हणतात, इझी, मला ते आठवत नाही, fair price, right, fair price. आणि ते काही फेअर नाही वाटत तुम्हाला, खूप एक्सपेन्सिव्ह वाटतं. तर गाईज, हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्हाला मी अजून खूप छान छान गोष्टी दाखवणार आहे इकडच्या पुढच्या व्हिडिओजमध्ये. सो स्टे ट्यून रूम टूरसाठी सुद्धा. तोपर्यंत see you, take care guys.